नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलमध्ये. आज अ, आपल्या चॅनलवर मी एकटाच आहे. आज पूजा काय आलेली नाही. अ, पाहुण्याच आहे बकरं मसोबाला रुईच्या, बरं का. तर अ, रुईचा म्हसोबा कुठं आहे? माढा तालुक्यामध्ये येतो. आपलं भीमानगर उजनी शेजारनं एक फाटा येतो आणि त्या फाट्यावरून आतमध्ये वळावं लागतं. तर अ, एवढं जागृत देवस्थान आहे एकदम. आणि म्हसोबाची महत्त्वाचं अशी व्याख्या आहे की तेहतीस कोटी देवाची ज्योत म्हणजेच आपला म्हसोबा राया. भक्ताचं कुठलं बी संकट असू द्या, चांगलं असू द्या, वाईट असू द्या, सगळ्या गोष्टी देवापाशी सगळ्या त्याचं निवारण होतं, निरसन होतं. तर मग आता आज मी आहे अ, रुईच्या म्हसोबापाशी. तर हा रुईचा म्हसोबा मेन धारामध्ये आहे. तेव्हा इकडं बघा, तुम्ही बघू शकता, ही नदीच आहे सगळी. पाणी कमी झालंय आता. ही पूर्ण नदीच आहे बघा. आणि पाण्यामध्ये महत्त्वाचा विषय तुम्हाला सांगतो, किती बी पाऊस येऊ द्या, नदीला पूर येऊ द्या, किती बी काय असू द्या. आता इकडं मंदिराकडे बघा, हे बघा, हे मंदिर आहे रुईच्या म्हसोबाचं. किती जरी पूर आला तरी ते वरचं शिखर दिसतंय का तुम्हाला, टोपी? हां, तो का ही टोपी कधीच बुडत नाही, किती पण पाऊस येऊ द्या, किती पण. एक देवाचं म्हणजे सत्पणच आहे त्या गोष्टीचं. आणि देवाची एक अ, पहिल्यापासून विषय आहे की वरती त्यांनी झाकू दिलं नाही. म्हणजे कसं अ, मंदिरावरती पूर्ण अ, शिखर असतं किंवा स्लॅब असतं पूर्ण, म्हणजे झाकलेलं असतं. तर ह्या अ, रुईच्या म्हसोबाचं अशी ख्याती आहे की वरती झाकू देत नाही ती. पूर्वीच्या काळी झालं बनवलेलं होतं, तर मग ही झालं की पडायचं असं व्हायचं, म्हणून ती झाकलं नाही. वर थोडीशी कोप केली, सावली असावी म्हणून. हे भक्ताच्या मनातलं भाव आहे, पण त्याला चालत नाही म्हसोबाला वर, म्हणजे सावली ज पॅकिंगमध्ये ती काय राहत नाही कधी. का तर अं, त्याच्यापाशी सगळं ओलं बी जळतंय आणि वालं बी जळतंय त्याच्यापाशी. कळलंय का? हां. आणि आता एक म्हसोबा, आता तुम्ही म्हणता दोन म्हसोबा आहेत, एक भांडगावचा म्हसोबा आणि एक रुईचा म्हसोबा. तर भांडगावचं म्हणजे तुम्हाला बघायचं असलं तर हे बघा समोर बघा, तिकडं झूम करून हे बघा समोर तो कधी भगवा झेंडा दिसला का तुम्हाला? आणि त्या भगव्या झेंड्यापाशी तिथंच ही भांडगावचा म्हसोबा असं म्हणते, दुसरं ठाण. पण ही ठाण मूळ कोणाचं आहे? तर ह्याच म्हसोबाचं आहे, रुईच्याच म्हसोबाचं ठाण आहे. तर मग ह्या म्हसोबाचं ठाण आहे, मग त्या तीरावरती का गेलं? नदीच्या ह्या काठावरनं त्या काठावर का गेलं?
त्याच्या बी मागं एक कारण आहे. आता वरच्या पुणे जिल्ह्यातली बरीचशी भाविक इकडे देवाला येत होती त्या काळामध्ये, तर मग इकडे यायची सोय नव्हती अलीकडे देवाला. आणि पाणी अक्षय फुलं बंधारा नसल्यामुळे लय पाणी असायचं व्हायचं, देवाच्या सारखं शेजारनं पाणी जायचं असं जवळनं. तर मग पलीकडनं नदी वलडून यायला अलीकडे येत नव्हतं, म्हणून भक्तासाठी म्हसोबा तिकडे गेला पलीकडे भांडगावच्या तीरावर, एक ह्या टोकावर एक त्या टोकावर, असं देवानं ठाण मांडलं. पण मूळ ठाण त्याचं आपल्या माढा तालुक्यामध्येच आहे, रुईमध्ये, रुईला पुणे जिल्ह्याला दिलेला आहे भांडगावचा. आणि इकडं खालतं लांब लांब कर्नाटकपर्यंत इथला दिलेला आहे म्हसोबा. आणि एकदम सतपण साथ धावणारा, सगळा भक्ताच्या हाक्याला धावणारा, मनातली इच्छा पूर्ण करणारा चांगली, हा असं ह्या म्हसोबाचं ख्याती आहे. जर कोणी कधी बघितलं नसेल तर रुईला या अवश्य. येण्याचा मार्ग तुम्हाला सांगतो. पुण्याहून जर आला तर रांजणी फाटा म्हणून आहे, रांजणी फाट्यावरून आतमध्ये वळायचं आहे. रांजणी फाट्यावरून एक सतरा किलोमीटर अंतरावर रुई गाव आहे आणि नदीच्या कडेलाच आपला रुईचा म्हसोबा आहे. आणि तुम्ही खाल्लाकडून सोलापूरहून आल्यावर पण येऊ शकता, उजनी भीमानगर करून रांजणी फाट्यावरूनच आत यायला मार्ग आहे. तसा मधनं रस्ता आडेगाववरून सुद्धा आहे यायला. तर मग आडेगावरून जरा मधनं असल्यामुळं काही जरा लोकांना माहिती नसल्यामुळं ही तडक सेम पडतं रांजणीवरनं. दोन गावं वळून यावं लागते, तीन गावं वळून यावं लागते. महत्त्वाचा विषय, इथं आल्यावरती कधी खाटखुटला कधी कोणाला कमी पडत नाही, लय असतं, लय उरतं इथं, उडायची भानगड नाही, लय उरून पुरून पुरून राहतं, बरकतच असते इथल्या अन्नाला. आणि तुम्ही घरी किती बी मसाला वापरा, कसं बी करा भाजी, पण इथं तुम्ही नुसती चटणी आणि मीठ जरी टाकून कालवण केलं तर चवच दिली पाहिजे. आज कार्यक्रम आहे पाहुण्याचा, मग त्यानिमित्त आलोय. मग पूजा बी येणार होती, पण काही अडचण असल्यामुळं ती काय आली नाही, पण मी आलोय. इकडे यायला बी छान वाटतं, उल्हास येतो. आणि गेल्या वेळेस आम्ही आलतो त्यावेळेस गाडी बंद पडली होती आपली फोर व्हीलर. तर गाडी बंद पडली, फिटर बोलवला, हां फिटर बोलवला आणि कंटिन्यू दोन तास अपघात होतो आम्ही गाडीला. त्यांना गाडी करून दिली पूजाची आई भाऊ पूजाला, दुसरी गाडी करून दिली सेपरेट घरी जायला, का तर उशीर लागला, अंधार पडल म्हणून. फिटर आलं, फिटर एवढं अपघात होतं गाडीला, पण गाडीला प्रॉब्लेमच नव्हता काही, कुठलाच प्रॉब्लेम नव्हता गाडीला. मग झालं, फिटर म्हणलं काय माझ्याच्यानं कुठली गोष्ट होत नाही, मी काही गोष्ट करू शकत नाही. चाललं होतं निघून, तेवढ्यात असं आमच्या गाडीच्या पाठीमागं जरा भांडणं लागली होती अशी थोडी. तिकडं बघायला गेलं तर गाडीत करंट आला, चालू झाली गाडी. फिटर काय म्हणलं माहीत आहे का, मी तर काय केलं नाही बाबा, तुमचं देवाचं काय असेल ते बघून घ्या.
असं म्हणलं. गाडी चालू झाली. तेवढ्यात मग योगेश भावाला आमच्यापाशी, झाली का चालू गाडी? म्हणलं हो हो झाली. तर मग म्हटलं मी गेलतो देवाला कौल लावायला, त्यांनी कौल लावला बघा. म्हणजे देवाचं एवढं सत्पण आहे की योगेश भाऊ देवापाशी आलं, देवाला सांगितलं, गाडीच चालू झाली. असं खेळ आहे. आणि प्रॉब्लेम तर काहीच नव्हता, काहीच सुद्धा नव्हता, कसलाच नाही. असो मग आमच्या म्हसोबाचा ठाण कसं वाटलं नक्की तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं मी. आम्ही सगळे आलतो पूजा वगैरे त्यावेळेस. आणि हे नदी आहे, आम्ही बसलोय जरा, झाले आले मेळात आले गेले की आता ओके, आणि मग निघायचं घरात. चला मग भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि आमच्या म्हसोबाची माहिती कशी वाटली नक्कीच सांगा. धन्यवाद.